पांडुरंग बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा व संचालिका तथा सामाजिक कार्यकर्त्या सौ पूजा खडसे यांच्या वतीनं पत्रकार दिनाचे औचित्य साधत समाज बांधिलकी उपक्रम राबवण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात पत्रकारांसाठी त्यांनी आरोग्य शिबिर राबवले असून या शिबिराच्या माध्यमातून त्यांनी पत्रकारांना विमा संरक्षण देण्याचं कौतुकास्पद कामही केलं आहे. पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर राबवणाऱ्या धुळे जिल्ह्यातील व विभागातील पहिल्याच महिला त्या असल्याचं या उपक्रमातून दिसून आलं आहे. पत्रकारांना दिवसभराच्या धावपळीत आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्यास वेळ मिळत नाही. त्यांना आरोग्याच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. हे लक्षात घेऊन पत्रकारांसाठी सामाजिक कार्यकर्त्या पूजा खडसे यांनी सर्वसामान्यांच्या हक्कासाठी व न्यायासाठी काम करणाऱ्या पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर राबवून त्यांना विमा संरक्षण दिलं आहे. या आरोग्य शिबिरात मधुमेह व फुफ्फुसांची तपासणी करण्यात आली आहे व लक्षणं आढळून येणाऱ्या पत्रकारांना योग्य ते उपचारासंदर्भात मार्गदर्शनही करण्यात आलं आहे.
पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ पूजाताई नितीन खडसे हे सामाजिक क्षेत्रात नेहमी कार्यरत आहेत, पण समाजाचं प्रतिबिंब उमटवणाऱ्या पत्रकारांसाठी पत्रकार दिनाच्या निमित्त त्यांनी पत्रकारांची आरोग्य तपासणीचा शिबिर घेण्याचा मनोदय व्यक्त केला. राजकीय क्षेत्रात मॅडम राजकीय क्षेत्रात पण कार्यरत आहेत. राजकीय क्षेत्रात कार्यरत असताना बहुतांशी आश्वासन जास्त पाहायला मिळतं, परिपूर्ती किती होते हा नंतरचा प्रश्न आहे, पण मॅडमांनी मनोदय निश्चित केला आरोग्य तपासणी शिबिराचा आणि अवघ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांनी त्याचं इम्प्लिमेंट केलं. म्हणजे प्रत्यक्ष कृती करताना मॅडमांचा जास्त भर आहे. समाजाचं प्रतिबिंब चित्रित करीत असताना पत्रकारांना कौटुंबिक पातळीवर देखील अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं आणि अशा या समाजाचं घटक म्हणून प्रतिनिधित्व करणाऱ्या पत्रकारांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा निर्णय मॅडमांनी घेतला, हा अतिशय कौतुकास्पद असा निर्णय आहे. मॅडमांचं सामाजिक कार्य असंच बहरत राहो असं आमच्या खानदेश मराठी पत्रकार संघ, दोंडाईच्यातला मराठी पत्रकार असोसिएशन, मराठी पत्रकार संघ, सगळ्या पत्रकारांच्या वतीने मॅडमांचा आम्ही आभार व्यक्त करतो, त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. खरं तर आरोग्य शिबिर बरोबरच की जसं कोरोनासारखी जेव्हा पॅन्डेमिक सिच्युएशन निर्माण झाली आणि यावेळेस अनेक आमच्या पत्रकारांना दुर्दैवाने जीवाला मुकावं लागलं आणि ही परिस्थितीचं गांभीर्य ओळखून मॅडमांनी पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना पत्रकारांना विमाचं संरक्षण कवच लाभावं तोही त्यांनी निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी, त्याची पूर्तीसुद्धा मॅडम करतायत. म्हणजे खरोखर राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीचं खऱ्या अर्थानं उणिवा दाखवण्याचं काम, सच्चाई किंवा जे सत्य आहे ते दाखवण्याचं पत्रकारितेचं काम असतं आणि ते दाखवत असताना कदाचित सामाजिक राजकीय क्षेत्रातल्या लोकांना ते कुठंतरी मनाला निश्चित वेदना देणार असतं, पण असं वेदना देणारं चित्रण करणाऱ्या पत्रकारांच्या आरोग्याची म्हणजे त्यांना विमा संरक्षण कवच देण्याचं काम मॅडम करतायत. खरोखर राजकारणापेक्षा समाजकारणाची जोड आम्हाला निश्चित त्यांच्या कार्यामध्ये दिसून येते.
आज पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था दोंडाईचा यांच्यामार्फत पत्रकार दिनानिमित्त एक पत्रकारांचं आरोग्य तपासणी शिबीर, मोफत शिबीर ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या तब्येतीची काळजी म्हणून आम्ही त्यांना 1 वर्षाचा इन्शुरन्स विमासुद्धा करून देणार आहोत संस्थेतर्फे. उद्देश ह्या कामामागे उद्देश की आपण समाजाच्या हातांना एक राजकीय आणि सामाजिक वर्तुळात काम करत असताना मला हे जाणवलं की आपल्या कार्यामध्ये पत्रकारांचा फार मोठा वाटा असतो आणि पत्रकार आपल्यासाठीची धडपड करत आपल्या बातम्या गोळा करतात आणि त्या बातम्या ज्याप्रमाणे समाजामध्ये प्रसिद्ध करून आपल्याला एक नावारूपाला आणण्याचं कार्य करतात, त्याच्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून मी या प्रकारचा कार्यक्रम राबवण्याचं.
सदर या उपक्रमासाठी डॉक्टर जयेश ठाकूर व त्यांच्या सहकाऱ्यांनी व पांडुरंग बहुउद्देशीय संस्थेच्या सदस्य पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतला आहे. तसेच पत्रकारांसाठी कौतुकास्पद उपक्रम राबवणाऱ्या संस्थेच्या अध्यक्षा व सामाजिक कार्यकर्त्या पूजा खडसे यांचं सर्व स्तरावरून कौतुकही केलं जात आहे. प्रतिनिधी गणेश पाटील, Maza Maharashtra News, धुळे.